पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत मोहिमेची सुरुवात आपल्या घरातूनच गोंदियाच्या नगरसेविकेने केली आहे. गोंदियातील भावना कदम या नगरसेविकेने आपल्या प्रभागात हळदी कुंकूच्या कार्यक्रमात महिलांना वाणात अकराशे घरगुती कचरा पेटींचे वाटप केले आहे. त्यामुळे वाणाच्या कार्यक्रमात आलेल्या महिलांनी कदम यांनी सुरू केलेल्या उपक्रमाची प्रशंसा करत आपल्या घरातूनच ही मोहीम राबवणार असल्याचा याप्रसंगी निर्धार घेतला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत या मोहिमेची सुरुवात केली. मात्र कुणी फोटो काढण्यासाठी झाडू हातात घेताना दिसतो, कोणी नरेंद्र मोदी यांचा प्रचार करण्याकरता स्वच्छ भारत मोहीम राबविताना दिसतो. मात्र गोंदिया नगर परिषदेच्या नगरसेविका भावना कदम यांनी स्वच्छ भारत या मोहिमेला योगदान देण्याच्या हेतूने आपल्या घरातूनच स्वच्छतेची सुरुवात केली आहे. मकर संक्रांतच्या निमित्ताने आपली संस्कृती जपत असतानाच स्वच्छतेचा संदेश देत सामाजिक योगदान देण्याचंही काम त्यांनी केलं आहे. उपस्थित सर्व महिलांना त्यांनी वाण म्हणून डस्टबिनचे वाटप केले, जेणेकरून स्वच्छता राखण्याचा हा संदेश सर्वप्रथम आपल्या घरातूनच दिला जावा. यासोबतच आसपासच्या परिसरातही स्वच्छता राखण्यासंबंधित महिलांना त्यांनी समजावले. अशा प्रकारचा उपक्रम राबविणे म्हणजे स्वच्छ भारत अभियानाकडे एक प्रकारे योगदान म्हणून पाहिला जात आहे.